बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
9 ते 11 फेब्रुवारी या कालावधीत हॉटेल सूर्या पॅलेस, बडोदा, गुजरात इथं झालेल्या सार्वजनिक क्षेत्रातील विविध कंपन्यांचा समावेश असलेल्या All India Public Sector Sport Control Board आयोजित All India Public Sector Carrom स्पर्धा 25-26मध्ये सावंतवाडीची राष्ट्रीय कॅरम खेळाडू केशर राजेश निर्गुण हिनं वैयक्तिक उपविजेतेपद पदासह तिच्या AAI संघानं सांघिक विजेतेपद पटकावलं. सावंतवाडीतील श्री पंचम खेमराज महाविद्यालयाची विद्यार्थिनी राष्ट्रीय कॅरम खेळाडू केशर राजेश निर्गुण ही या स्पर्धेत भारतीय विमानपत्तन प्राधिकरण अर्थात AAI या संस्थेचं प्रतिनिधित्व करत होती. या स्पर्धेत महिलांच्या सांघिक गटात AAI संघानं RBI संघावर 2-1 असा विजय मिळवून सांघिक विजेतेपद पटकावलं. त्यापूर्वी उपांत्य फेरीत कॅगचा पराभव करून अंतिम सामन्यात प्रवेश मिळवला. महिला एकेरी गटातून खेळताना केशर निर्गुण हिनं उपउपांत्यपूर्व फेरीत LICची पी निर्मला हिच्यावर मात करून उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला. या फेरीत LICची आंतरराष्ट्रीय खेळाडू एस अपूर्वावर सनसनाटी विजय मिळवून उपांत्य फेरीत प्रवेश केला. उपांत्य फेरीत आपल्याच संस्थेची सहकारी खेळाडू मंताशा इक्बाल हिच्यावर विजय मिळवून अंतिम फेरीत प्रवेश मिळवला. मात्र अंतिम सामन्यात RBIची खेळाडू अंबिका हरितबरोबर झालेल्या चुरशीच्या सामन्यात पराभव झाल्यानं उपविजेतेपदावर तिला समाधान मानावं लागलं. या स्पर्धेत पुरुषांच्या सांघिक गटात AAI संघास चतुर्थ स्थानावर समाधान मानावं लागलं. संपूर्ण स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरीबद्दल भारतीय विमानपत्तन प्राधिकरण संघाला स्पर्धेतला सर्वोत्तम संघ म्हणून गौरवण्यात आलं. या संघात केशर निर्गुण महाराष्ट्र, मंताशा इक्बाल उत्तर प्रदेश, निधी गुप्ता चंदीगड, व्ही पूजा पुडुचेरी, एस कविवा तामिळनाडू यांचा समावेश होता. स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पार पडला. केशर निर्गुण हिच्या या यशाबद्दल तिचं कॅरम क्षेत्रातल्या विविध मान्यवरांकडून अभिनंदन करण्यात येत आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.